अयोध्येत प्रभू रामाचं भव्य मंदिर उभारलं जात आहे. बावीस जानेवारीला श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे. या सोहळ्याची तयारी सध्या जोमाने सुरू आहे. मोठ्या संख्येने रामभक्त अयोध्येत दाखल होणार आहेत. देशातल्या अनेक शहरांमध्ये या सोहळ्याचा उत्सव साजरा होणार आहे. त्यामुळेच या सोहळ्यातून कोट्यवधींची उलाढाल होण्याची शक्यता वर्तवली जाते. श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या दिवशी पन्नास हजार कोटी रुपयांहून अधिक उलाढाल होईल असा अंदाज व्यापारी संघटना असलेल्या कन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्सने वर्तवलाय. त्या दृष्टीने व्यापाऱ्यांनी कंबर कसली असून गरजेनुसार वस्तू आणि सामानांची खरेदी विक्री सुरू केली आहे. प्रभू श्रीरामाशी संलग्न वस्तूंची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. त्यात श्रीरामाची मूर्ती, प्रतिमा, श्रीरामध्वज, लॉकेट, राम मंदिराची प्रतिकृती अशा अनेक बारीक सारीक वस्तूंना मागणी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर हा अंदाज वर्तवला गेलाय. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.